महिलांसाठी खुशखबर, फेब्रुवारीचा हप्ता फायनली जमा. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट, त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा आजचा व्हिडिओ. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. ladki bahin योजनेअंतर्गत आता खूप मोठा बदल झालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाचा हा बदल असणार आहे. आत्तापर्यंत पैसे आलेल्या महिलांसाठी देखील आजच्या व्हिडिओमध्ये आनंदाची बातमी आहे आणि ज्या महिलांना एकही रुपया आलेला नव्हता अशा महिलांसाठी देखील खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय गोड बातमी, व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. तर पहा लाडक्या बहिणींनो, आत्तापर्यंत किती हप्ते आले? सात हप्ते आले. आता आठवा हप्ता जमा. आठव्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा संपणार. लाडक्या बहिणींना मिळणार लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता. आठवा हप्ता तर जमा होतच आहे, परंतु पहा ज्या बहिणींना पैसे आले नव्हते अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. फडणवीस सरकारने लाडक्या बहिणींना दिलेली आहे गोड बातमी. महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून महिलांसाठी मोठा निर्णय या ठिकाणी पहा. लाडक्या बहिणींच्या ज्या पैशाची तुम्ही वाट पाहत होता, ज्या बहिणींना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नव्हता, या बहिणींसाठी अगोदर आपण महत्त्वाची माहिती पाहूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलैमध्ये फॉर्म झारू सुरू झाले होते पहा, आणि जुलैपासून महिलांना पैसे जानेवारीपर्यंत मिळाले. आता फेब्रुवारीचा हप्ता पण वाटप होत आहे पहा, पण फे जानेवारीपर्यंत पैसे कुणाकुणाला आले आहेत, कुणाकुणाला आलेले नाहीत, कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. जर तुम्हाला पैसे आले नसतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून अत्यंत मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल साईट आहे, ऑफिशियल जे पोर्टल आहे, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जे पोर्टल आहे, या पोर्टलवर खूप मोठा बदल झालेला आहे आणि या बदलाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मिळालेली आहे आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता परंतु आणखीनही पैसे आले नव्हते, अशा महिलांना आता पैसे मिळत आहेत. पण पहा, हे पैसे कुणाला मिळाले तर ज्यांचं आधार डी बी टी लिंक झालं आणि त्यानंतर त्यांना पैसे आले. पण आणखीनही आधार डी बी टी लिंक नाही, आणखीनही एकही रुपया आलेला नाही. तुमचा फॉर्म तर जुलै ऑगस्टमध्ये भरला होता, मंजूर होता, पण पैसे आले नाहीत. अशा महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची न्यूज तुम्ही पाहत आहात. लाडक्या बहिणींना आता थेट लाडकी बहीण योजनेचे जुलै ऑगस्टपासूनचे पैसे मिळणार आहेत, जुलैपासूनचे पैसे मिळणार आहेत.
पहा, तुम्हाला फक्त फक्त एक छोटीशी गोष्ट करायची आहे. ती काय गोष्ट करायची आहे ही व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप अजिबात करायचा नाही, तुमच्याच कामाची ही गोष्ट आहे. तर लाडकी बहीण योजनेचं जे ऑफिशियल पोर्टल आहे ते पोर्टल तुम्हाला ओपन करायचं आहे. मला अगोदर सांगा, तुम्हाला पैसे आले आहेत की नाही लाडकी बहीण योजनेचे? जर एकही हप्ता आला नसेल त्यांच्यासाठी देखील ही गोष्ट लागू असणार आहे आणि ज्यांना एक दोन हप्ते आले नसतील किंवा फक्त जानेवारीचाच हप्ता आला नसेल त्या महिलांसाठी देखील आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जरी समजा एकही हप्ता आला नसेल किंवा एखादा हप्ता आला नसेल त्यांच्यासाठी आपण आत्ताची जी अपडेट पाहत आहोत ती लागू असणार आहे. काय आहे अपडेट? तर ऑफिशियल तुम्हाला पोर्टल ओपन करायचं आहे आणि पोर्टलवर तुम्हाला लाडक्या बहिणींना योजनेसंदर्भात, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तक्रार करायची आहे. तक्रार कशाची करायची आहे? तुम्हाला पैसे आले नाहीत याची तक्रार करायची आहे. अगोदर हेल्पलाईन नंबर होता, हेल्पलाईन नंबरवरती तुम्हाला कॉल करून त्या ठिकाणी तक्रार नोंदवता येत होती, परंतु आता प्रत्यक्ष साईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म परत का भरायचा आहे? तर हा तक्रार फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला तक्रार त्या ठिकाणी करायची आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये तक्रार फॉर्म भरायला भरावा लागणार आहे जर तुम्हाला पैसे आले नसतील तर. या ठिकाणी पाहू शकता, तक्रार करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन आलेला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत अशा महिलांसाठी हा तक्रारचा ऑप्शन आलेला आहे. तक्रार तुम्हाला करता येणार आहे आणि त्याचबरोबर जर पैसे आले असतील, तुम्हाला स्वतःची तक्रार करायची असेल तर तुम्ही करू शकता. परंतु अशा जर लाडक्या बहिणी तुम्हाला माहीत असतील, तुमच्या शेजारी असतील, तुमच्या ओळखीतले असतील की प्रत्यक्ष ज्या लाडकी बहीण योजनेमध्ये बसत नाहीत पण त्यांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे, तर तुम्ही अशा बहिणींची देखील या ठिकाणी तक्रार करू शकता. आता तर इथं पाहू शकता, तक्रार फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. ऑफिशियल पोर्टलवरच हा तक्रार फॉर्म तुम्हाला भरावा लागणार आहे. तक्रारीचे वेगवेगळे प्रकार आहेत. जर स्वतःची तक्रार असेल म्हणजे तुम्हाला पैसे आले नसतील, पूर्णचे पूर्ण पैसे आले नसतील किंवा एखादा हप्ता आला नसेल तरी तुम्ही तक्रार करू शकता. किंवा अपात्र ज्या बहिणी असतील त्यांनी जर योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांची देखील तक्रार करू शकता. त्याचबरोबर काही गैरप्रकार तुमच्यासमोर उघडकीस आला असेल, गैरप्रकार झालेला तुम्ही पाहिला असेल, लाडकी बहीण योजनेचे पैसे गैरपद्धतीने घेतलेले आहेत तर त्या गोष्टीची तक्रार देखील तुम्ही या ठिकाणी करू शकता. तक्रार फॉर्म भरू शकता. तक्रार फॉर्मची प्रोसेस देखील तुम्हाला यूट्यूबवर पाहण्यास मिळणार आहे. तक्रार कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भातही माहिती आहे. पहा, तक्रार फॉर्ममध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म क्रमांक भरायचा आहे. स्वतःचा फॉर्म आहे का दुसऱ्याचा फॉर्म आहे हेही तुम्हाला त्या ठिकाणी नमूद करावं लागणार आहे, कारण तक्रार फॉर्मचे वेगवेगळे ऑप्शन आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार आहे. तर हा झाला मुद्दा. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नसतील तर काय करायचं आहे, तर तुम्हाला डायरेक्ट तक्रार करायची आहे. तक्रार करून तिथं नोंदवायचं आहे, तक्रार फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला पैसे मग त्यानंतर मिळतील. तुमची स्वतःची तक्रार असेल करू शकता, इतरांची तक्रार तुम्हाला करायची असेल तर ती देखील करू श करू शकता. आहे की नाही महत्त्वाची अपडेट, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळणार आहेत. लाडक्या बहिणींनो, आता आपण पाहूया फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भातली महत्त्वाची अपडेट. फेब्रुवारीच्या हप्त्यात एकवीसशे रुपये जमा होणार का? तर ही माहिती तर जाणून घेऊच, परंतु तक्रार फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे तर पाहू शकता. तुमचं फॉर्म ओपन झाल्याच्या नंतर जी तुम्हाला माहिती विचारली जाईल, जिल्हा, पत्ता, मोबाईल क्रमांक, फॉर्मचा क्रमांक, ही सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायची आहे, भरायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार क्रमांक देखील तुम्हाला ठिकाणी त्या ठिकाणी टाकायचा आहे. सर्व फॉर्म ज्या पद्धतीने तुम्ही अगोदर फॉर्म भरला होता त्याच पद्धतीने हा तुमचा तक्रार फॉर्म असणार आहे. तो तक्रार कोणत्या जिल्ह्यातून आलेली आहे, कुणाची तक्रार आली आहे, सविस्तर माहिती तक्रार फॉर्ममध्ये तुम्हाला नमूद करावायची आहे आणि त्यानंतर मग तुमचा तक्रार फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. सक्सेसफुली सबमिट झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी स्टेटस तुमचं बदलणे, लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला पैसे येण्यासाठी अगोदर स्टेटस चेक करावं लागत होतं त्याच पद्धतीने त्या फॉर्मचं देखील तुम्हाला स्टेटस चेक करावं लागणार आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. आता हा झाला ज्यांना पैसे आले नव्हते त्यांच्या संदर्भातला मुद्दा. पण ज्यांना पैसे आलेले आहेत जानेवारीपर्यंतचे, फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार. आज आहे सहा फेब्रुवारी. फेब्रुवारीचा हप्ता हा फेब्रुवारी च्या कोणत्या तारखेला जमा होणार, तर हा जो हप्ता आहे तो वीस तारखेनंतर जमा होणार आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. एकवीसशे रुपये आले, पाच जिल्ह्यात आले, दहा जिल्ह्यात आले, पंधरा जिल्ह्यात आले, अशा कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. लाडकी बहीण योजनेचे आणखीन एकवीसशे रुपये कुणालाच, मला काय तुम्हाला काय, कुणालाच मिळाले नाहीत आणि मिळणार पण नाहीत पुढचे दोन महिने. मार्चमध्ये अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर हे पैसे मिळायला सुरुवात होईल अशी शक्यता आहे. या संदर्भातही आणखीन कन्फर्मेशन झालेलं नाही, कोणतीच आर्थिक तरतूद सरकारकडून केली गेली नाही एकवीसशे रुपयासंदर्भात. त्यामुळे तुर्तास आपल्याला दीड हजारच मिळणार आहेत आणि ते पण फेब्रुवारीचे दीड हजार वीस तारखेनंतर वीस ते अठ्ठावीस तारखेदरम्यान मिळतील. या अगोदर लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भातल्या ज्या काही ऑफिशियल अपडेट असतील त्या तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून पाहण्यास मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरायचं नाही. चला तर मग या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.